जे क्लासेसमध्ये विद्यार्थी आहे, कशा प्रकारे रिझल्ट लागलेला आहे, एकंदरीत कशा प्रकारे विद्यार्थी याच्यामध्ये आपल्या माध्यमातून हे पास आउट करतात?
पास आउट होतात.
अ, यावर्षी निकाल अ, चांगलाच लागलेला आहे आणि ninety one is the highest from Kelkar College. एक आहे अभय वैश्य म्हणून आहे आणि एक दुसरी आहे के के शाह म्हणून आहे. त्यांचा रिझल्ट नाईंटी वन पर्सेंट आहे आणि तो हायेस्ट आहे आपला इथे. आणि यावेळेस ओव्हरऑल रिझल्ट हंड्रेड पर्सेंट लागलेला आहे आणि आमच्या क्लासमध्ये पण हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आहे.
सर, हा क्लास आहे कुठे आणि याबद्दलची थोडी माहिती, एकंदरीत कशा पद्धतीनं इथं अभ्यासक्रम घेतला जातो?
आमचा क्लास आहे अ, वाघे इस्टेटमध्ये आहे, पडवळनगरमध्ये आणि आम्ही चालू केलेला हा क्लास आहे नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये. फक्त almost twenty eight twenty nine years झालेले आहे क्लासेसला आणि आता प्रत्येक वेळेस आपल्याला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट बघायला मिळतो आहे, कारण अ, जे विद्यार्थी जे मेहनत घेतात किंवा पालक आणि जे शिक्षक आहेत ते जास्त करून मेहनत घेतात, त्याचा तुम्ही रिझल्ट बघू शकता.
किती स्टुडंट्स सध्या या क्लासमध्ये आहेत आणि बारावीला आता किती स्टुडंट्स आहेत?
सद बारावीला twenty five to thirty student असतात नेहमी आणि आम्ही तेवढीच बॅच असते आमची मोस्टली, कारण आम्ही प्रत्येकाकडे पर्सनल इंडिव्हिज्युअल अटेन्शन देतो, त्यामुळे ही बॅच तेवढी असते.
विद्यार्थ्यांना काय आव्हान असेल आपल्या क्लासेसच्या?
अ, क्लासेसच्या विद्यार्थ्यांना मी हेच आवाहन करेल की पहिल्यापासून स्टार्टिंगपासूनच अभ्यास करायला स्टार्ट करा, कारण आपण जे म्हणतो लास्ट मॅन मिनिट प्रिपॅरेशन, ते अगदीच लास्ट मिनिट करण्यासाठी तुम्हाला खूपच अ, त्रास घ्यावा लागतो आणि त्याच्यामुळे पर्सेंट येत नाही. तर म्हणून मी एकच आवाहन करेल की स्टार्टिंगपासून तुम्ही अभ्यास करावा.
My name is Kaikusha Samir Sheikh and I belong from B G Vaze College, and I've been studying um, of well, I'm, I've been studying from Tushar's Academy uh, for my coaching thing. So yeah,
Eighty nine marks आए, कभी सोचा था इतना मार्क्स आए?
Ninety.
I didn't score eighty-nine.
sorry, हाँ, सोचा था कभी इतना मार्क्स आएगा? क्लासेस में किस तरीके से पढ़ते थे और फैमिली का किस तरीके से सपोर्ट था?
Hmm. So my family has supported me a lot, and I've been like since like since my childhood, I've been scoring the best percentage possible. So it was like for me, like I have to score this time as well. So I studied like uh, like the time, whichever the time it was possible, I studied and I gave my level best. And the classes faculty, they helped me a lot, and yeah.
Myself Abhay Vaishya. I am from V G Vaze College and I have secured ninety point one seven percentage in twelfth boards. Also, I have secured second rank in Tushar's Academy. The marks scored by me is the result of the efforts taken by my parents, my teachers as well as myself. This marks and this result have not been possible without their consistent efforts during the examinations as well as during the whole academic year. So, I would like to gratitude my result to all of them. Thank you.